आज आपण घटस्थापनेची माहिती जाणून घेणार आहोत. घटस्थापना म्हणजे काय? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदा देवीची पूजा करून करण्याची घट कलश स्थापन करण्याची परंपरा आहे. यालाच घटस्थापना असे म्हणतात. घटस्थापना ही आपल्या घरातील देव्हाऱ्याजवळ करावी. एक पाट मांडावा. पाटाभोवती रांगोळी काढून पाटावर तांदळाची रास पसरून ताटावर पत्रावळी ठेवून 2 इंच शेतातील व घरातील कुंडीतील माती पसरावी. त्यावर घट ठेवावा, म्हणजेच मातीचा कलश ठेवावा. कलशाला उभे 5 हळदी कुंकवाचे नाम ओढावेत व नागिनीची 5 पाने, विड्याची 5 पाने ठेवून नारळ ठेवावा. तसेच कलशाभोवती लाल धागा बांधावा व पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते. मातीमध्ये 5 किंवा 7 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य पेरून घ्यावेत व त्यावरती हलकीशी माती टाकावी व पाण्याचा थोडासा हपका द्यावा. या म्हणजे ते इझिली ग्रो होईल. मग देवीचे आवाहन करून पूजा करावी. घटस्थापनेचे महत्त्व जाणून घेऊया. घटस्थापना म्हणजे शक्तीची, समृद्धीची आणि मंगल कार्याची सुरुवात. कलश हे देवीचे प्रतीक मानले जाते. यातून निसर्ग, जल, धनधान्य आणि मातृशक्तीची पूजा होते. ही पूजा नवरात्रीचे 9 दिवस घटाच्या आसपास पूजा, आरती, देवीचे स्तोत्र पठण व व्रत पाळले जाते आणि दशमीला म्हणजे विजयादशमीला घट विसर्जन केले जाते. रामायणानुसार श्रीरामांनी नवरात्रीच्या काळात उपवास व्रत करून देवी दुर्गेची उपासना केली. लंकेवर विजय मिळवण्यासाठी श्रीरामांनी समुद्रकिनारी नवरात्राचे व्रत केले. त्यांनी 9 दिवस उपवास करून देवीची आराधना केली. देवी प्रसन्न होऊन श्रीरामांना विजयाचे आशीर्वाद दिले. यानंतर विजयादशमी श्रीरामांनी रावणाचा पराभव केला. म्हणून दशहरा विजयादशमी हा दिवस सत्याचा असत्यावर विजय म्हणून साजरा केला जातो. दुर्गा देवीने अनेक राक्षसांचा वध केला. दुर्गा देवी ही असुरांचा, राक्षसांचा नाश करणारी शक्ती म्हणून ओळखली जाते. महिषासूर वध. महिषासूर नावाचा राक्षस महिषासारखा रूप घेऊन देवांना त्रास देत होता. देवांच्या विनंतीवरून देवी दुर्गा प्रकट झाली आणि तिने महिषासुराचा वध केला. म्हणूनच ती महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखली जाते. शुंभ निशुंभ वध. शुंभ आणि निशुंभ हे दोन भाऊ राक्षसांनी स्वर्ग जिंकून देवांना हाकलून दिले. देवीने कठोर युद्ध करून त्यांचा वध केला.
चंडमुंड वध. शुंभ निशुंभाचे सेनापती चंड आणि मुंड यांचाही वध दुर्गेने केला. यानंतर तिला चामुंडा देवी म्हणून ओळखले जाऊ लागले. नंतर रक्तबीज वध. रक्तबीज नावाचा राक्षस होता. त्याच्या रक्ताच्या थेंबातून नवीन राक्षस जन्म घेऊ लागला. देवीने उग्र रूप धारण करून त्याचे संपूर्ण रक्त पिऊन टाकले व त्याचा नाश केला. त्यामुळे दुर्गा ही असुरी शक्तीचा नाश करून धर्म, न्याय आणि शांती प्रस्थापित करणारी देवी आहे. नवरात्रीत माता दुर्गेच्या 9 रूपांची उपासना केली जाते. देवी ही शक्ती, धैर्य, समृद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या काळात उपवास, जप, पूजा आणि मन, शरीर व विचार शुद्ध होतात. देवीच्या आराधनेने आपण जीवनातील वाईट गोष्टींवर विजय मिळवण्याची प्रेरणा घेतो. आज आता आपण पाहूया देवीचे रूप व देवीने कोणाशी युद्ध केले व काय विजय मिळाला ते पाहूया. पहिला दिवस शैलपुत्री. महिषासुराच्या सेनेशी लढाईची सुरुवात देवीने युद्धास प्रारंभ केला. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी. महिषासुराचे छोटे सेनापती युद्धात विजय मिळवला. तिसरा दिवस चंद्रघंटा. असुरांच्या सैन्याशी शत्रूचा पराभव करून विजय मिळवला. चौथा दिवस कुष्मांडा. असुरांची शक्ती कमी केली व देवांना धैर्य मिळाले. पाचवा दिवस स्कंदमाता. महिषासुराच्या सैन्यावर प्रहार करून देवांना आधार मिळाला. सहावा दिवस कात्यायनी. चंड व मुंड यांचा वध करून देवीला चामुंडा नाव मिळाले. सातवा दिवस कालरात्री. रक्तबीजाचा वध करून त्याच्या रक्तातून नवीन राक्षस जन्म घेऊ शकला नाही. आठवा दिवस महागौरी. शुंभ निशुंभाशी युद्ध व त्यांचा पराभव. नववा दिवस सिद्धिदात्री. महिषासुराशी अंतिम युद्ध केले व देवीने महिषासुराचा वध केला. दहावा दिवस दशरा विजयादशमी. 9 दिवसाच्या युद्धानंतर महिषासुराचा वध करून देवीने देवांना व लोकांना मुक्त केले. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी सत्याचा असत्यावर विजय होतो. नवरात्रीमध्ये आपण दांडिया का खेळतो? दांडिया हा प्रकार पारंपरिक नृत्य प्रकार आहे. या हातात दोन काठ्या दांडिया घेऊन ताल धरून नाचतात. या काठ्या म्हणजे देवीच्या शस्त्राचे प्रतीक आहेत. यामधून लोक देवीला जय जयकार देतात आणि तिच्या विजयाचा आनंद साजरा करतात. तसेच दांडिया खेळणे म्हणजे राक्षसांच्या विरुद्धच्या युद्धाचे प्रतिकात्मक दर्शन मानले जाते.
गरबा खेळण्याचे कारण. गरबा हा शब्द गर्भ म्हणजे जीवन, शक्ती, सृष्टी यावरून आला आहे. गरब्यात देवीची प्रतिमा किंवा घट, कलशमध्ये दिवा लावून ठेवतात. तो दिवा म्हणजे माता दुर्गेची शक्ती व ऊर्जा. गरब्यात लोक गोल गोल फिरून नाचतात. हे विश्वाच्या अखंड चक्राचे प्रतीक आहे. गरब्यातून आईची स्तुती, आनंद आणि भक्ती व्यक्त केली जाते. थोडक्यात, दांडिया म्हणजे देवीच्या शस्त्रांचा व युद्धाच्या प्रतिमात्मक नृत्य व गरबा देवीच्या गर्भशक्तीचा, ऊर्जा आणि सृष्टीचक्राचा उत्सव.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.